उच्च शिक्षित तरुण नेता म्हणून prithvirajchavan यांचं नाव 1991 मध्येच PV Narasimha Rao यांच्या मंत्रिमंडळाच्या यादीत घेतलं जात होतं. मात्र राजकारणात अशा काही बाबी वरिष्ठांच्या नजरेत येतात, त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला जातो. prithvirajchavan यांनीही त्यांच्या कारकिर्दीत असाच पहिला अनुभव घेतला होता. त्याची ही गोष्ट. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री prithvirajchavan गांधी कुटुंबियांचे एकनिष्ठ म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्रातील राजकीय नेते गांधीनिष्ठ असतात याचा दुसरा अर्थ ते sharad pawar विरोधक असतात असाही घेतला जातो. गल्लीपासून दिल्लीपर्यंत काँग्रेसची सत्ता होती, तेव्हा दोन्ही गटात योग्य समतोल राखला जात होता. prithvirajchavan यांच्या आधी त्यांचे वडील आनंदराव चव्हाण सुद्धा राजकारणात प्रबळ होते. यशवंतराव चव्हाण राज्याचं नेतृत्व करत असताना आनंदराव यांनी गांधी कुटुंबियांशी जुळवून घेतलं. आनंदराव कराड लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायचे. एकाच जिल्ह्यातले दोन चव्हाण केंद्रात मंत्री असल्याचा योगायोग त्यामुळे जुळून आला होता. 1971 मध्ये आनंदरावांच्या आकस्मिक निधनानंतर त्यांच्या पत्नी प्रेमला काकी खासदार झाल्या. 1980च्या निवडणुकीचा अपवाद वगळता 1991 पर्यंत त्यांनी कराड लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी सांभाळली. त्यांच्या निधनानंतर 1991 मध्ये लोकसभेची निवडणूक झाली. त्याचवेळी मतदारसंघातून नव्यानं शिकून आलेल्या उच्चशिक्षित तरुण prithvirajchavan यांना राजीव गांधी यांनी कराडची उमेदवारी दिली. राज्यात sharad pawar काँग्रेसचे मुख्यमंत्री होते. देशपातळीवर माजी पंतप्रधान राजीव गांधी काँग्रेसचं नेतृत्व करत होते. काँग्रेसच्या विरोधात भाजप जनता दल असा सामना होता. 1989च्या निवडणुकीत काँग्रेसला सत्तेतून पायउतार व्हावं लागलं. त्यानंतरच्या काळात 1.5 वर्षांसाठी दोन पंतप्रधान देशानं पाहिले. त्यापैकी एक होते VP Singh आणि दुसरे चंद्रशेखर. चंद्रशेखर यांचा पाठिंबा काँग्रेसनं काढून घेतल्यानंतर निवडणुकीशिवाय पर्यायच नव्हता. त्यामुळे राजीव गांधी देशभरात प्रचार करून काँग्रेसच्या विजयासाठी प्रयत्न करत होते. मात्र तामिळनाडूतील श्री पेरुवंदूर इथं प्रचार सभा घेत असताना LTTEनं केलेल्या आत्मघाती हल्ल्यात राजीव गांधी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर राजकारणाचं, विशेषतः काँग्रेसमधील समीकरणाचं गणित बदललं. राजीव गांधी यांच्या आकस्मिक मृत्यूनंतर सोनिया गांधी यांनी पक्षात सक्रिय व्हायला नकार दिला आणि अवचितपणे पक्षाच्या अध्यक्षपदाची माळ PV Narasimha Rao यांच्या गळ्यात पडली. 244 जागा जिंकून congress पहिल्या क्रमांकाचा पक्ष म्हणून आघाडीवर राहिला. साहजिकच congress पक्षात पंतप्रधान पदाचे उमेदवार कोण असणार याची चर्चा सुरू झाली. सोनिया गांधी राजकारणात येण्यास इच्छुक नसल्यानं पहिल्यांदाच गांधी कुटुंबियांच्या व्यतिरिक्तचा पंतप्रधान काँग्रेसला निवडायचा होता.
पहिलं नाव आलं ते साहजिकच नरसिंहराव यांचं. ते पक्षाचे अध्यक्ष असल्यानं त्यांच्या शब्दाला वेगळं वजन आलं. दुसरं नाव होतं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेल्या sharad pawar यांचं आणि तिसरं नाव होतं मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अर्जुन सिंग यांचं. या तीन तगड्या नेत्यांमध्ये पंतप्रधान पदासाठी रस्सीखेच होती. राजीव गांधी यांच्या निधनानंतर खरं तर काँग्रेसमधील स्पर्धा दिसू लागली होती. गांधी यांच्या निधनामुळे देशभरातील जवळपास निम्म्या जागांचं मतदान पुढे ढकलण्यात आलं. देशभरातील काँग्रेसच्या उमेदवारांना मदत करण्यासाठी स्वतः sharad pawar यांनी पुढाकार घेतला. महाराष्ट्रात सुद्धा त्यांनी 48 पैकी 39 जागांवर काँग्रेसचे उमेदवार निवडून आणून आपली ताकद दाखवून दिली. निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर दिल्लीत रस्सीखेच सुरू झाली. sharad pawar यांची दिल्लीतली सूत्र सुरेश कलमाडी हलवत होते. खासदारांशी संपर्क करणं, त्यांना पवारांना पाठिंबा देण्याविषयी राजी करणं आदी कामं सुरेश कलमाडी करत होते. नरसिंहराव यांच्या वतीनं त्यांचे समर्थक खासदार गोळा करत होते. सोनिया गांधी यांनी नरसिंहराव यांच्या बाजूनं कौल दिल्यानंतर साहजिकच काँग्रेसचे अनेक खासदार त्यांच्या पाठीशी उभे राहिले. गांधीनिष्ठ खासदार साहजिकच यात पुढे होते. महाराष्ट्रातील पवार विरोधक मानले जाणारे prithvirajchavan यांचाही पाठिंबा नरसिंहराव यांनी गृहीत धरला. याचवेळी दिल्लीत सुरेश कलमाडी यांनी शरद पवारांसाठी खासदारांची एक बैठक आयोजित केली. महाराष्ट्रातील खासदारांची बैठक असल्याचं कलमाडींनी चव्हाणांना सांगितलं. चव्हाण या बैठकीला गेले. प्रत्यक्षात त्या बैठकीत sharad pawar यांना पाठिंबा देण्यासंदर्भात चर्चा झाली. या बैठकीची बातमी PV Narasimha Rao यांच्यापर्यंत पोहोचली. बैठकीला कोण कोण खासदार उपस्थित होते याची नावं वर्तमानपत्रातून प्रसिद्ध झाली. यात चव्हाण यांचंही नाव होतं. चव्हाणांचा पंतप्रधान पदासाठी पवारांना पाठिंबा असा मेसेज त्यामुळे दिल्लीच्या वर्तुळात गेला. मात्र पुरेसा पाठिंबा पवार यांना मिळू शकला नाही. नरसिंहराव यांचं पारडं जड झाल्यानंतर त्यांची पंतप्रधानपदी निवड जवळपास निश्चित झाली. नवीन मंत्रिमंडळात कोण कोण असणार याची चर्चा सुरू झाली. महाराष्ट्रातून आपली वर्णी लागावी यासाठी चव्हाण राव यांना भेटायला गेले. सोबत नागपूरचे काँग्रेसचे मोठे नेते भाऊसाहेब मुळूक हे सुद्धा होते. मुलगा उच्च शिक्षित आहे, त्याचा चांगला उपयोग मंत्रिमंडळात होईल असं मुळूक यांनी रावांना सांगितलं. त्यावर रावांनी चव्हाणांनी पवारांना कसा काय पाठिंबा दिला अशी विचारणा केली. आता सारवासारव करण्याची वेळ चव्हाणांवर आली होती. ती बैठक पवारांच्या पाठिंब्यासाठी बोलवण्यात आली होती याची मला कल्पना नव्हती असा खुलासा चव्हाण यांनी त्यावर केला. पण नरसिंहराव त्यांच्या स्वभावाप्रमाणे फार काही बोलले नाहीत. आपण चव्हाण यांच्या नावाचा नंतर विचार करू असं सांगून मुळूक आणि चव्हाण यांना परत पाठवलं. राव यांनी संभाव्य मंत्रिमंडळात खरं तर चव्हाण यांच्या नावाचा विचार केला होता, पण पवारांच्या पाठिंब्यासाठीच्या बैठकीतली उपस्थिती चव्हाण यांच्या पहिल्या मंत्रिपदाच्या आड आली. त्यानंतर संधी मिळायला चव्हाणांना तब्बल 13 वर्ष वाट पाहावी लागली. 2004 मध्ये संयुक्त आघाडीचं सरकार सत्तेत आल्यानंतर मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात चव्हाण यांचा समावेश झाला. पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी 2010 पर्यंत काम पाहिलं. त्यानंतर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. पण पहिलं मंत्रिपद हुकल्याची ही आठवण चव्हाण यांच्या मनात अजूनही ताजी आहे.